पाहिजे ना.
नमस्कार मित्र, मी Roshan pawar पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि आलो आहे आपण इथे शेतावरतीच आलो आहे. तर शेतावरती यासाठी आलो आहे कारण की आपल्याकडे काजूच्या बिया होत्या आणि आता आपल्या सध्या कोकणात काजूचा सीझन चालू आहे. सो आपल्या बायकोच्या सासरवडीतून काय दिलेलं आपल्या बिया काजूच्या, तर म्हटलं ते जाऊया आणि भाजूया. ते काय तिकडून दिलं आहे, म्हटलं आपण आपल्याच गावी जाऊन भाजूया. त्याच्या गावीसुद्धा जायचं आहे. तर म्हटलं सोबत आता काजूच्या बिया भाजायला आणल्या, आपल्या आईला आणल्या. त्या बिचारी तिला पण जरा जुन्या आठवणी जरा जाग्या झाल्यात ना आई, म्हणजे आधी करायच्या बघितलं ती आल्या आल्या मेहनत करायला लागले.
काटे नको, काटे नको.
आणि सोबत बायकोला सुद्धा आणलं आहे शालिनी बघताय. पण बिया आपल्याला खूप कमीच दिल्यात, पण ठीक आहे, नंतर त्यांच्या इथे जाऊन पण भेटेल. फक्त या बियासुद्धा आणलेल्या आहेत आपण.
गवात गवात आधी टाक.
आधी गवत टाक त्याच्यामध्ये भरपूर, नंतर वरती काटे टाक. तर इथे आई आणि शालिनी ते फक्त ते मदत म्हणजे हां करतात, खायला पाहिजे तर करावं लागेल त्याच ना. अरे मोठे मोठे हे आण, तेव्हा तेव्हा ते आण, ते त्या काट्या त्यानं अजून आणू, त्याला मोठी आपल्याला पेटवायला लागते खरं तर.
कुठला मोठे मोठे आणायचं आम्ही गावात काय ह्या काय काट्या काय ना.
हां मग <laughs> खरं तर यांना जर कामाला लावायचं आता. आमची बायको पण जरा आहेच, गावची कामं करतेच तसं तर सर्व कामं येतात ना गं तुला?
हा मग
हा मग एकदम तावतच बोलते म्हणजे बाबा आता माझा विषयच नाही. काय माचीस नाही अजून मोठी, एवढीशी हे करून जमतो काय, अजून मोठी हे पाहिजे.
कसली
बघूया आता. आताच्या बिया आहेत ना हे
कोयती नाही आणली आपण.
कशाला पाहिजे कोणतरी टेपरा
टेपडं नाही, हे तोडलं असतं ना मग.
काय
हा जाड्या जाड्या फाटी, जाड्या जाड्या फाट्या.
थांब मी इथला गवत आणतो काढून. तर तेव्हा तिकडं आहे पण तेव्हा अरे तिकडं लय गवत आहे त्या साईडला, पेटायला तर पाहिजे ना.
कुठला गवत? अरे पेटतील रे बाबा,
हे बघ हे घे आई, हे बघ, हे पण लागलं गवत बा.
तर पेटला का काय पेटतील, हवा तेवढा पेटतील.
हे बघ,
पाच झाला किती पाहिजे गवत? नको भाजायला.
अरे भरपूर लागतं त्याला हे पेटायला, माहिती आहे का, चांगली हे व्हायला लागतं त्याला, असं हे लागतं गवत आपल्याला. हे घे, त्याला जेवढं आहे ना चांगली आग भेटेल तेवढी जास्त ते पेट घेईल.
अरे ते वरती राहणार कसं मग?
तर माचीस घेत काय बघ.
तू भाजलेस काजूच्या बिया?
मग आम्ही गावाला भास
मग
कुठं भाजलेस?
गावी.
गावी भाजतेस? थांब जरा,
अरे त्या गमेल्यातच सांगत होतो,
अरे ह्याच्यावरती टाका.
गमेला टाकून नंतर टाकायचं. मग गमेल ठेव.
मीठ ठेवा.
हां ते
पेटू काय?
पण अजून ना उंच पाहिजे भाऊ हे चुल.
काय
त्याने जास्त गवत टाकलं नाही काय.
अजून जरा मोठे पाहिजे, मोठ्या दगडा. खरं तर भरपूर वर्ष झालं आम्हाला पण हे सर्व करून काजूच्या बिया भाजून. बा आम्ही आज ट्राय करतोय, बघूया बरोबर होतात का. बा इथे आहेत आई मोठ्या मोठ्या दगड्या. आई कॅमेरा पकड इकडे जरा.
जा पकड जा.
त्याला पण तर काहीतरी काम दिलं पाहिजे की नको. तर बघूया कोण सासू पकडते की सून पकडते, बघूया.
नाही तिला पकडू दे.
तीच पकडते. घे आपण आता संपूर्ण दाखवूया. हे असं कसं पकडते?
इथल्या मोठ्या मोठ्या दगडी
बाई काय ते दगड्या इथं बाया वेळ नाहीत ना.
नको दगडी
हो इकडे इकडून घ्या इकडून.
नको तिकडे. नाही नाही जा तिथे आम्ही संडासला यायचो. जा जा नाही तिथे तिकडे आहे तिकडे आहे.
हे असे कसे
तिकडे आम्ही संध्याकाळची पहिली संडासला यायचो माहिती आहे का तुला?
मोये मोये खरं खरं बाबा ही सासू पण तिची.
एवढे दगड.
अजून अजून दोन लागतील.
ते बघा तिथे एक मोठी आहे ती बघा.
कुठे ही वाली?
हा
पण बरोबर तिच्या हिशोबानेच पाहिजे.
एवढी पण मोठी नका घेऊ.
ही वाली म्हणते
हा ते एक
जरा पुढं पाठी एका जागेवरती घालते. हा हाय बरोबर आहे
बस झाले.
ना. अजून एक पाहिजे ना.
पुढेच पुढेच घ्या जरा ते.
मग काय
हे दगड पुढे घ्या.
ते घेतोय ग.
छोटेवाले काढा.
त्या काढ.
जसं काय इथं काय कुठले चूल पेटवलं जाते. एवढा बारका दगडा घेतल्यात.
हो बंद झालं.
चालूच आहे चालू आहे ते. नीट पकड.
नीटच तर पकड.
तर बघताय इथं आई इथं जरा मस्त की भाजते की मोठे लगे.
दे होय मोठी तरी. हे झाल्या
हा थांब थांब, सगळंच पसरू नको.
करपल्या
वनवा नाही लागलं पाहिजे. वनवा जसं आहे होईल ना तसं भिजवायचं ना.
करपल्या काय
भाजल्यात तर काय?
भाजल्या कर पलटी कर.
थांबा, तिकडून इकडून घ्या.
घे रोशन, रोशन घे.
पकड जरा, चालू ठेवायचं. चढ चढ
काढ हे कर.
काढा ना.
हे बघ, ह्याच्यात पण पडल्या.
घ्या ना.
त्या काय
ते थांब, साईडला कर. तिथे गवत आहे ना, त्याच्यामुळे ना कॅमेरा उलटो. आकडा का पकडलंस तू तुझा का? हे ना खरोखर रे, वन वन नको लागायला.
करपल्या वाटतं.
नाही करत, एक साईडला घे.
इथं दाखव खाली, ह्याला बियाणं दाखव, बियाणं दाखव, बियाणं. ते भाई कॅमेरामॅन आमची अँटिकच आहे. घे चला तर लगेच दुसरा टाकू. एका ह्याच्यामध्ये किती टाकलेलंस?
तिथं काय माहिती.
30 एक असतील ना? हो 30 एक असतील. 100. तर लगेच लगेच दुसरा बनवून घेऊ. चला. तर आईला बघता किती, आई तुला किती एक्सपिरियन्स आहे भाजायचा? तू आधीपासून भाजत आलेस काय? बायकोला पण एक्सपिरियन्स आहे ना? गावाला तुमच्या इथे भाजता कसं भाजताय?
असेच
हां
असेच भाजतो.
मग तुमच्या इथे बोलताय ना दरवाजाच्या बाहेर भाजता तुम्ही ते. हां जाऊ द्या, तुम्ही तुमच्या ट्रिक सांगणार नाही तुमच्या गावची. तर मग मस्त वाजतात तसं. छान असं संध्याकाळचं वातावरण झालं आहे.
बोल तू वाटतावर वाट बाजूला.
वाटा काय, वाटा काय?
चले चले आता हे कर पटक्यान.
तर बघतोय बायकोने लगेच फोडायला सुरुवात पण केली.
करपल्यात.
कर आपल्या त्या.
ठीक आहे का थोडाफार ते ठीक आहे की
त्या ते जा ना थैली.
काय पिशवी दाखव मला पहिला मान कसा आहे तर करपलेला. फक्त करपलेला भेटला पहिलाच. नाही का एवढं पण नाही का, ठीक आहे. अजून बारकी घे ना दगड चालू तर वजनाने अर्ध तुटतील तशा.
नाही वजनाने
बस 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 बोलते तर वजनाने फुटतील तर.
नाव फुटणार तुम्ही सांगतो.
पहिला पहिला माझं काम आहे तर करपलं नाही आता. आता बघूया आपल्या आई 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 कशी तोडते ती.
हे बघ कशी कर.
आईची पॉवर ऑफ मशिनरी लावून आता ती बरोबर हे करते. हो माय गॉड, दाखव दाखव.
धर, ते पकड.
बरं आहे का बारीक आहे ते. आता सासू आहेत कामाच्या आहे दोघी पण. आईला काय कमी समजलंय का? हा
कसं झालं काम करत काय
काय काय ठीक आहे, थोडाफार आपला खायला पुरता.
कर आपल्या
बिचारा एवढं सासूने दिले मला. चालू जरा बारीक दगड घे,
तो द्या.
बोलतो तुला.
बरोबर करते मी,
घे घे. आणि वरती जोरात नको मार, आरामात मार
आरामातच मारते.
बस.
इथे ते ती दे मी पिशवी.
तर मित्रांनो बघतात आपले तर आलेत, पण बरेचसे असे आपले करपलेत ना, काय हरकत नाही. भरपूर वर्षाने तसं पण आपण भाजतोय का, एक्सपिरियन्स नाही सध्या मला सुद्धा, विसरलो. आता दरवर्षी शालू आणि तुझ्या सासून माहेरून सारी काजू.
आता पण कितीतरी लागले असते,
आता असेल ना
कोण जात नाही ना.
ठीक, आपल्या थोडं चाकण्यापुरतं भेटले ते बस ना. चाकण्यापुरतं दारूसाठी नाही, म्हणजे असं चाकायला, <laughs> नाही तर वेगळाच विचार करशाल
रात्री उठवायला पाहिजे होतं मम्मी.
कुणाला. तर मित्रांनो फक्त फायनली आपले झालेत काजूच्या बिया भाजून, पण अर्धा करपल्यात ना ग.
बहुतेक
आता बायकोने भरपूर काढले, चांगल्या चांगल्या होत्या तेवढ्या. आई आई तुझ्या कुठे आहेत?
ते काय दिलं?
त्यात टाकल्यात का?
याच्यामध्ये
अच्छा, मिक्स केला का दोन्ही? हो, किती झालेत त्या?
थांबा दाखवते.
ठीक आहे, खाण्यापुरतं ठीक आहेत ना आपल्याला. 100 एक असतील ना आपल्या त्या बिया?
जास्त होत्या.
जास्ती आहेत,
आम्ही आधी 1000 2000 अशा आणायचो, भरभरून आणायचो ना, संख्या बिंख्या आम्ही सगळे यायचो नाही. आणि पोरं किती होते आपल्या गावाला
चला
जास्ती आहेत बघ.
मग तेव्हा.
ठीक आहे.
तरी पण ठीक आहे, फक्त एवढं झालं
झालं.
मस्त. पण बरा झाला त्या वनवा लागला नाही ना, नाही तर किती विजावला तरी पण विजली ते आता झालं ते.
ते भिजवा विचार
ते ठेव आपल्या ह्याच्यात. शूट ती जावा पत्रा घ्या बाबा आधी,
हो तो जाऊ दे.
मथारी लागली काय?
आपले मोबाईल घेऊया.
चालेल.
तर मजा आली मित्रांनो.
ही बंद करा ना. हो.
खरं तर म्हटलं आलेलो आणि म्हटलं एक छोटासा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचूया की कशा काजूच्या बिया, कारण की तुम्हाला तर माहिती असेल, पण आपल्या काही आहेत कोकणी माणसं जी खरंच त्यांना गावी जायला मिळत नाही आणि हे सर्व मिस करतात. म्हटलं त्यांच्यासाठी तुझ्या एक छोटासा व्हिडिओ तर बनवावंच. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. मी सबस्क्राईब करा म्हणणार नाही मित्रांनो, कारण की तुम्ही ऑलरेडी सबस्क्राईब केलं असेल, नसेल तर आत्ताच करा, कारण की अशाच आता अजून पुढे बायकोसोबत आणि आईसोबत अजून भरपूर व्हिडिओ यायचेच आहेत. फक्त एवढं आहे की आपल्याला फक्त गावी यायचे, थोडं गावी आल्याच्यानंतर तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ पाहायला मिळतील. सो चला अजून एक भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.